नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला Agrostar agro doctor Atul Temgire. शेतकरी बंधूंनो, पीक उत्पादनामध्ये आपण मातीचं काय महत्त्व आहे आणि जे काही प्रॉब्लेमॅटिक जमिनी असतात त्याच्यावरती आपण उपाययोजना करून कसं आपलं पीक जे पिकाचं उत्पादन जे आहे ते आपण वाढू शकतो ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. तसेच जे काही अन्नद्रव्य व्यवस्थापन पीक वाढीच्या किंवा पीक उत्पादनामध्ये लागतं त्याचे देखील आपण बरेचसे व्हिडिओ ह्यापूर्वी पाहिलेले आहेत. परंतु शेतकरी बंधूंनो, पीक वाढीमध्ये किंवा पिकाच्या उत्पादनाच्या किंवा पिकाच्या चांगल्या उत्पादनामध्ये एक अजून एक घटकाचा खूप महत्त्वाचा रोल आहे, तो म्हणजे आपण शेतीसाठी किंवा सिंचनासाठी जे पाणी वापरतो ना ते बरोबर आहे. शेतकरी बंधूंनो, हे जे पाणी जे आहे जर त्या पाण्याची क्वालिटी जर चांगली नसेल तर आपण कितीही चांगलं बियाणं वापरलं, कितीही चांगली खतं टाकली, सर्व मॅनेजमेंट जरी केलं तरी देखील आपल्या पिकाचं उत्पादन येणार नाही. म्हणून शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतीसाठी लागणारं जे पाणी आहे त्याची क्वालिटी कशी असली पाहिजे आहे, ते जर जर पाणी खराब असेल तर त्यावर आपण काय उपाययोजना करू शकतो हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. जमिनीचे प्रकार जे आहेत त्या जमिनीच्या प्रकारानुसार जर आपलं पाणी खराब असेल तर ते कसं वापरायचं आहे हे देखील आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यावर कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना तुम्ही हा व्हिडिओ जरूर पाठवा. शेतकरी बंधूंनो, आपण वेळोवेळी म्हणत असतो की हे जे काही पाणी आपण सिंचनासाठी वापरतो ती पाण्याची क्वालिटी कशी असणं गरजेचं आहे. तर आपण शेतामध्ये जर फेरफटका मारत असू आणि आपण रेग्युलर जे काही सिंचनासाठी पाणी जर वापरत असू तर आपल्याला आपल्या डोळ्यांनी जे काही आपल्या मातीवरती जो क्षारांचा जो थर साचलेला दिसतो ना शेतकरी बंधूंनो, तो आपल्या एक प्रॉब्लेमॅटिक पाण्यामुळं किंवा पाण्याच्या खराब क्वालिटीमुळं असू शकतो. दुसरं, आपली जमीन जी कडक बनते त्या कडक बनण्यामागे देखील हा एक पाण्याचा अतिशय महत्त्वाचा रोल आहे. तर त्यामुळं आपण आपल्या पाण्याची क्वालिटी कसं असणं गरजेचं आहे ते आपण थोडक्यात पाहूया. शेतकरी बंधूंनो, पाणी हे जे आपण शेतीसाठी वापरत असतो ना त्याची प्रयोगशाळेमध्ये आपल्याला टेस्ट करणं फार गरजेचं आहे. जर आपण प्रयोगशाळेमध्ये याची टेस्ट केली तर त्या अनुषंगाने काही पॅरामीटर्स जे आहेत ते ठरवत असतं की आपलं पाणी चांगलं आहे की खराब आहे. याच्यामध्ये तुमच्या पाण्याचा पी एच असेल, तुमच्या पाण्याचा ई सी असेल, तुमच्या पाण्याचं S A R means sodium absorption ratio असेल, R S C residual sodium carbonate असेल किंवा बायकार्बोनेट असेल, या सर्व ज्या काही घटक असेल किंवा बोरॉन असेल किंवा पाण्यामध्ये बोरॉनचं प्रमाण किती आहे, या सर्व जे काही घटकांची तपासणी जर तुम्ही जर केली आणि मी आता तुम्हाला जे काही मापक जे सांगणार आहे त्या मापकाच्या आधारे तुम्ही स्वतः ठरवू शकता की तुमचं पाणी योग्य आहे की नाही. आणि जर तुमचं पाणी अयोग्य असेल तर व्हिडिओच्या पुढील भागामध्ये मी तुम्हाला हे अशा प्रॉब्लेमॅटिक पाण्यावरती काय उपाययोजना असू शकतात आणि आपण त्या उपाययोजना करून कसं चांगलं उत्पादन घेऊ शकतो ते आपण पाहणार आहोत. चला तर शेतकरी बंधूंनो, आपण सुरुवात करूया. जे आपण पाणी परीक्षण करणार आहे आणि पाणी परीक्षणाच्या आधारे जे काही मापक किंवा पॅरामीटर मी तुम्हाला सांगितलेले आहे त्याच्यात थोडासा उलगडा करूया. आता पीएच, पाण्याचा पीएच हा खूप महत्त्वाचा आहे शेतकरी बंधूंनो. तो जर साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान किंवा लयतले आठच्या दरम्यान जर असेल तर ते पाणी तुमच्या शेतीसाठी योग्य आहे, तुमच्या पिकासाठी योग्य आहे. जर तो आठच्या वरती जर गेला तर तो तुमच्या जमिनीला पण घातक आहे, तुमच्या पिकाला पण घातक आहे. असं पाणी जर तुम्ही तुमच्या शेतीला देत असाल तर त्या पाण्यामधून किंवा त्या जमिनीमधून जी काही अन्नद्रव्य तुमच्या पिकाला उपलब्ध होणार आहे त्याच्यावर ह्या पाण्याचा परिणाम होत असतो आणि अन्नद्रव्य पीक उचलून घेऊ शकत नाही. म्हणून पीएच आपल्याला जो आहे तो सहा ते साडेसात ते आठ या दरम्यान आपल्याला ठेवायचा आहे. दुसरं जी काही ई सी आहे, जी आपण इलेक्ट्रिकल कंडक्टिव्हिटी त्याला म्हणतात. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला माहिती आहे पाण्याचा जो काही हार्डनेस हा तुम्हाला म्हणजे एक शब्द माहिती असेल की आपण ज्यावेळेला विहिरीतलं पाणी पितो आणि पिल्यानंतर आपल्याला ते जाणवतं की ह्या पाण्यामध्ये काहीतरी म्हणजे विचित्र म्हणजे हार्डनेस आहे, ते आपण पाणी पिऊ शकत नाही. तर हे पाणी जे आहे हे आपण टेस्टद्वारे सुद्धा जाणून घेऊ शकतो की त्या पाण्याचा ई सी किती आहे. ई सी म्हणजे थोडक्यात त्या पाण्यामध्ये विरघळलेल्या क्षाराचं प्रमाण, आणि हे जर प्रमाण जास्त जर झालं तर निश्चितच तो आपल्या जमिनीसाठी, आपल्या पिकासाठी घातक आहे. ह्या क्षाराचं प्रमाण जे आहे ना झिरो पॉईंट पाच ते एक डेसी सायमन पर मोल असेल तर हे पाणी तुमच्यासाठी म्हणजे तुमच्या पिकासाठी योग्य पाणी आहे. जर त्याचं प्रमाण पाणी परीक्षणाच्या आधारे एक ते दोनच्या दरम्यान जर आलं, एक ते दोन डेसी सायमल पर मोलच्या दरम्यान जर आलं तर ते तुम्ही शेतीसाठी वापरू शकता. त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये उपाययोजना केला तर तुम्ही अधिक आणि चांगलं उत्पादन घेऊ शकता. पण जर तुमच्या पाण्याचा ई सी दोन डेसी सायमलच्या वरती गेला तर असं पाणी तुमच्या जमिनीसाठी अयोग्य आहे, तुमच्या पिकासाठी अयोग्य आहे आणि त्याच्यावरच्या उपाययोजना ज्या आपण पुढील भागामध्ये बघूया. ही ई सी किंवा पाण्याचा ई सी जर वाढला ना तर काय होतं शेतकरी बंधूंनो, पिकाची जी मुळं आहेत ना ती जमिनीद्वारे पाणी जे शोषून घ्यायला त्यांना जी शक्ती लागते ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागते. म्हणजे मुळाद्वारे पाण्याचं शोषण पिकामध्ये खूप कमी प्रमाणामध्ये होतं. म्हणजे आपण पाण्याचा वापर करत असतो परंतु पीक जे आहे त्या पा पाण्याचा ई सी जास्त असल्यामुळे, त्या पाण्याचा हार्डनेस जास्त असल्यामुळे मुळाद्वारे पिकामध्ये शोषलं जात नाही. त्याच्यामुळं आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या पाण्याचा आपल्याला ई सी जो आहे तो योग्य ठेवायचा आहे. तिसरं याच्यामध्ये खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की पाण्यामध्ये पाण्याचा सोडियम ॲब्झॉर्प्शन रेशो हा आपल्याला लॅब टेस्टद्वारे काढूनच घ्यायचा आहे शेतकरी बंधूंनो. हा का काढायचा आहे हे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. हा सोडियम ॲब्झॉर्प्शन रेशो म्हणजे काय असतो, तुमच्या जमिनीमध्ये जे मातीचे कण आहेत, ज्या वेळेला आपण पाणी देतो, पाणी दिल्यानंतर कॅल्शियम आणि मॅग्नेशियम या दोन अन्नद्रव्याच्या तुलनेत सोडियम हे अन्नद्रव्य त्या मातीच्या कणांशी किती जोडलेलं आहे याचं मापक म्हणजे हे सार आहे. आणि हे सार जे आहे म्हणजे सोडियम ॲब्झॉर्प्शन रेशो हा खूप महत्त्वाचा आहे. का शेतकरी बंधूंनो, तुमची जर जमीन काळी असेल आणि तुमच्या पाण्याचा हा रेशो जर जास्त असेल तर तुमची जमीन कडक होऊ शकते. तुमची जमीन कडक झाली की तुमच्या पिकांची मुळांची जी काही श्वासोच्छ्वास आहे किंवा ज्या मुळांचं जे काही जमिनीद्वारे अपटेक असेल, पाण्याचा अपटेक असेल, अन्नद्रव्याचा अपटेक असेल, तो मंदावणार आहे. त्याच्यामुळं शेतकरी बंधूंनो, हे जे सार सोडियम ॲब्झॉर्प्शन रेशो जो आहे हा पाण्याचा आपण टेस्ट करणं गरजेचं आहे, जेणेकरून सोडियमची मात्रा किती आहे तुमच्या पाण्यामध्ये ते कळून येईल. आता ही मात्रा किती असणं गरजेचं आहे, झिरो ते दहा या दरम्यान जर तो रेशो असेल तर अतिशय चांगला आहे, तुम्ही ते पाणी योग्य समजू शकता, तुम्ही ते पाणी पिकाला आपल्या वापरू शकता. दहा ते अठराच्या दरम्यान जर हा रेशो आला तर थोडंसं आपल्याला त्यामध्ये मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला जिप्सम वगैरे सारखे जी काही उपाययोजना आहे ते त्या ठिकाणी आपल्याला करायच्या आहेत. जर अठरा ते सव्वीसच्या दरम्यान तुमच्या पाण्याचं ही जी सारची जी व्हॅल्यू आली तर थोडंसं जे काही काही पिकं आहेत ती ह्या याच्यामध्ये तग धरू शकत नाही, तर ते पाण्यासाठी म्हणजे जी काही संवेदनशील पिकं आहेत ही ह्या याच्यामध्ये त्याचं उत्पादन जे आहे ते कमी येऊ शकतं. आणि जर सव्वीसच्या वरती हा तुमचा जर पाण्याचा रेशो आला तर ते पाणी तुमच्या पिकाला देण्यास योग्य नाही. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, हे जे काही पाणी पाण्यामध्ये हे सारची जी काही टेस्ट आहे ते तुम्हाला करून घेणं गरजेचं आहे. चौथं याच्यामध्ये एक महत्त्वाचं पॅरामीटर आहे जे आपल्या पाण्याची क्वालिटी ठरू शकतं, ते म्हणजे R S C, residual sodium carbonate. हे काय आहे शेतकरी बंधूंनो, की जसं आपण सारमध्ये बघितलं की कॅल्शियम आणि मॅग्नेशियमच्या तुलनेमध्ये सोडियमचं प्रमाण बघितलं, तसं आर एस सीमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियमच्या तुलनेमध्ये कार्बोनेट आणि बायकार्बोनेट किती आहेत याचं मापक म्हणजे आर एस सी. हे खूप महत्त्वाचं मापक आहे शेतकरी बंधूंनो. हे हे काय असतं, ह्याच्या मापकामध्ये आपल्या जमिनीमध्ये जे कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आहे याची घुलनशीलता किती आहे हा रेशो ठरवत असतो. जे आपण पाणी देतो आहे या पाण्यामध्ये जर बायकार्बोनेटचं प्रमाण जर जास्त असेल ना शेतकरी बंधूंनो, तर जमिनीमधले असलेले कॅल्शियम असेल, मॅग्नेशियम असेल ते अघुलनशील होतात, आपल्या पिकाला मिळत नाही. तुम्ही जे वारंवार वरून कॅल्शियम किंवा मॅग्नेशियमची जी खतं टाकतायत ती तुमच्या जमिनीमध्ये गेल्यानंतर बायकार्बोनेट जास्त असल्यामुळं ती फिक्स होऊन जाणार आहे, तुमच्या पिकाला मिळणार नाही. म्हणून आर एस सी हा रेशो देखील तुम्हाला त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, हे जे काही रेशोंचे मापक मी तुम्हाला का सांगतो आहे, तुमचं पाणी परीक्षणाच्या आधारे हे मापक तुम्हाला तुमच्या रिपोर्टमध्ये येणारच आहे आणि त्याच्यावरच्या ज्या काही उपाययोजना आहेत तुम्हाला त्या ठिकाणी अतिशय महत्त्वाच्या ठरणार आहेत. याच्यामध्ये झिरो ते एक दरम्यान जर तुमचं आर एस सीची व्हॅल्यू आली, झिरो ते एक मिली इक्विव्हॅलंट पर लिटर जर अशी व्हॅल्यू आली तर ते तुमचं पाणी योग्य आहे. एक ते दोनच्या दरम्यान जर ही व्हॅल्यू असेल तर थोडंसं तुम्हाला त्या ठिकाणी उपाययोजना करण्याची गरज आहे आणि दोनच्या वरती जर ही व्हॅल्यू जर गेली तर त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे पाण्याचं नियोजन करताना अतिशय काळजी घेणं गरजेचं आहे. शेतकरी बंधूंनो, हे आपण पाहिले की आपलं पाणी चांगलं आहे की नाही हे पॅरामीटर टेस्ट करण्याची जी काही पद्धत किंवा हे जे काही पॅरामीटर आपण लॅब टेस्टमधून निश्चितच करून घेऊ शकतो आणि त्या आधारे आपल्या पाण्याची क्वालिटी आपण ठरवू शकतो. आता ह्या सर्व गोष्टी आपण बघितल्या. आता तुमचं पाणी, तुम्ही जे वेळोवेळी पाणी देताय, पाणी दिल्यानंतर तुमच्या जमिनीमध्ये तुम्हाला एक पांढरट थर जाणवत असेल, तुम्हाला कडकपणा जाणवत असेल, तुम्ही खतं टाकताय, बी बियाणं चांगलं वापरताय, परंतु तुम्हाला रिझल्ट चांगला मिळत नाही का? तर हे तुम्ही पाण्याचा म्हणजे खराब पाण्याचा वापर तुम्ही तुमच्या जमिनीमध्ये करताय, त्याच्यामुळं तुम्हाला तुमचं पाहिजे असं तुमच्या पिकाचं उत्पादन घेता येत नाही. आता याच्यावरच्या उपाययोजना काय आहे, याला सोल्युशन आहे का? तर आहे. जरी तुमचं पाणी खराब जरा असेल तरी देखील काही उपाययोजना ज्या ज्या आता मी तुम्हाला सांगणार आहे त्या उपाययोजना जर तुम्ही जर केल्या तर निश्चितच तुम्ही हळूहळू हळू तुमच्या पाण्याची क्वालिटी सुधारू शकता किंवा तुमच्या पिकाचं उत्पादन देखील तुम्ही चांगलं करू शकता, तुमच्या जमिनीची जी काही हेल्थ म्हणू शकतो ती देखील टिकवू शकता. ते कसं ते आपण व्हिडिओच्या पुढील भागामध्ये बघूया. जसं आपण बघितलं की पाण्याचा वापर जो आपण करतो ना, आपण विहिरीचं पाणी वापरतो, आपण बोरवेलचं पाणी वापरतो, काही वेळेला आपण नदींचं देखील पाणी वापरतो. तर ह्या ठिकाणी आपल्याला हे लक्षात घेणं गरजेचं आहे, ज्या वेळेला आपण जे भूजल पातळीतलं म्हणजे बोरवेलचं असू दे किंवा विहिरींचं पाणी ज्या वेळेला वापरतो त्यावेळेला त्या पाण्यामध्ये जे भूजल आहे, खाली जे काही खनिज आहेत ते खनिज त्या पाण्यामध्ये विरघळल्यामुळं त्या पाण्यामध्ये ती काही क्षारांचं प्रमाण किंवा विरघळलेल्या क्षारांचं प्रमाण वाढू शकतं. परंतु जे पृष्ठभागावरचं पाणी आहे, जसं की तुम्ही नदीचं पाणी किंवा पाटाचं पाणी तुम्ही तुमच्या शेतीला देत असाल त्यावेळेला काही गढूळपणा असेल, काही जैविक म्हणजे काही घटक असतील ते त्याच्यामध्ये वरील जे पृष्ठभागावरचं पाणी आहे ते त्याच्यामध्ये मिक्स होत असतात. म्हणून दोन्ही प्रकारे आपल्याला पाण्याची जी काही क्वालिटी आहे ती खराब होऊ शकते. त्याच्यामध्ये काही वेळेला विहिरीचं पाणी जे आहे, जर विहिरीचं पातळी जर एक तीस ते साठ फुटापर्यंत असेल तर जे विरघळलेल्या क्षाराचं प्रमाण तुम्हाला त्यामध्ये कमी जाणवेल. परंतु जर तुम्ही अडीचशे तीनशे फूट खोल बोरवेलमधून पाणी जर वापरत असाल तर निश्चितच त्याच्यामध्ये विरघळलेल्या क्षाराचं प्रमाण जास्त असणार आहे. तुमच्या पाण्याचा जो हार्डनेस आहे तो जास्त असणार आहे आणि तो तुमच्या थोडासा पिकाला घातक असू शकतो. तर त्यामुळं पाणी परीक्षणाच्या आधारे तुम्ही तुमच्या पाण्याची क्वालिटी समजून तुमचं उपाययोजना पुढं करू शकता. जर आपल्याला समजलं शेतकरी बंधूंनो, आपल्या पाण्याचा ईसी जास्त आहे आणि म्हणजे थोडक्यात आपलं पाणी जे आहे ते खारवट आहे, ईसी जर जास्त असेल ना तर त्याच्या उपाययोजनामध्ये तुम्हाला काय करायचं शेतकरी बंधूंनो, लिचिंग किंवा ड्रेनेज ही प्रोसेस तुम्हाला त्या ठिकाणी अवलंबायची. म्हणजे काय करायचं आहे, आपल्या जी काही जमिनीचा जो काही उतार आहे त्या उताराला आपल्याला चर काढायचे किंवा ड्रेनेज सिस्टीम आपल्याला अशा पद्धतीने करायची जेणेकरून आपण म्हणजे ज्या वेळेला पाऊस पडतो किंवा ज्या वेळेला आपण रेग्युलर पाणी देत असतो, पाणी दिल्यानंतर जे विरघळलेल्या क्षाराचं जे प्रमाण आहे किंवा जे क्षार आहेत ते आपल्या जमिनीच्या पृष्ठभागापासून हे मुळाच्या कक्षेपासून दूर जातील किंवा जास्त आपण त्यावेळेला असं करू शकतो, आपण चर खणलेले आहे, ड्रेनेज सिस्टीम केलेली आहे आणि एकदाच जास्त प्रमाणामध्ये आपण आपण पाणी जर दिलं तर तुमच्या रेग्युलर पाणी जे तुम्ही वापरताय त्याच्यामुळं तुमच्या जमिनीमध्ये साठलेले जे क्षारांचं प्रमाण आहे ते त्या चराच्या माध्यमातून आपण लीच करू शकतो, जमिनीमधून काढू शक काढू शकतो. म्हणून येणारा जो पुढचा जो काही पिकाचा जो सीझन आहे त्याचं उत्पादन तुम्ही चांगलं घेऊ शकता. म्हणजे थोडक्यात आपल्याला काय करायचं आहे, वर्षभरामध्ये आपल्या जर तीन सायकल असतील तर आपल्याला पावसाळ्यामध्ये पावसामुळे आपण आपली जमिनीमधून ते लिचिंग प्रोसेस किंवा ड्रेनेजची प्रोसेस करू शकतो. ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये आपण जे पुढचं रबीचं पीक घेणार आहे त्यावेळेला देखील आपण आपल्या जमिनीमध्ये जे रबीचं पीक घेण्यापूर्वी जास्त प्रमाणामध्ये पाणी ठेवून कालांतराने आपण ते लिचिंग आहे आपल्या जमिनीमधून ते करून घेऊ शकतो. आणि पुढचं जे काही पीक आहे, जे काही शेतकरी उन्हाळ्यामध्ये जर पीक घेत असेल त्यावेळेला देखील ही प्रोसेस आपण करू शकतो. म्हणजे जर तुमच्या पाण्याचा जर ई सी जास्त असेल तर तुम्ही हे लिचिंगची किंवा ड्रेनेजची उपाययोजना त्या ठिकाणी करू शकता. जर तुम्ही तुमच्या पाण्याची टेस्ट केली आणि त्याच्यामध्ये तुमच्या पाण्याचा पी एच जास्त आहे, तुमच्या पाण्याची एस ए आर किंवा आर एस सीची व्हॅल्यू जास्त आलेली आहे, तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे उपाययोजना, तर या वेळेला तुम्हाला जिप्सम याचा वापर खूप जास्त प्रमाणामध्ये करायचा. शेतकरी बंधूंनो, जिप्सम हे असं भूसुधारक आहे जे तुमच्या जमिनीचा सुधारणा करणारच आहे, परंतु तुमची पाणी जे तुम्ही देताय आणि त्याच्यामुळे जी जमीन खराब होते ते देखील ह्या जिप्सममुळं तुम्ही थांबवू शकता. कसं ते जिप्समचा वापर जो आहे, तुम्ही जे काही तुमची जमिनीची मशागत करता लागवडीपूर्वी त्यावेळेला तुमच्या जमिनीमध्ये जिप्समचा वापर जर तुम्ही जर केला तर निश्चितच जिप्सम जे आहे ते तुमच्या जमिनीमध्ये मिक्स होणार आहे आणि हा पी एच किंवा सार जे व्हॅल्यू जर जास्त आली म्हणजे सोडियमचं प्रमाण ह्या पाण्याद्वारे तुमच्या जमिनीमध्ये जास्त जाणार आहे. आणि ज्या वेळेला तुम्ही जिप्समचा वापर करता त्यावेळेला हे सोडियम जे आहे ते तुमच्या जमिनीमधून मोकळं होण्यासाठी कारणीभूत होतं आणि मोकळं झाल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही पाणी देता त्यावेळेला मुळाच्या कक्षेमधून हे सोडियम जे आहे हे बाहेर निघून जाणार आहे.
म्हणून जिप्समचा वापर जो आहे तो तुम्हाला ज्या वेळेला तुमच्या पाण्याचा पीएच जास्त असेल, एस ए आर सारची व्हॅल्यू असेल, आर एस सीची व्हॅल्यू जास्त आली असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी जिप्समचा वापर करायचा आहे. दुसरं तुम्ही काय करू शकता, जर तुम्ही माती परीक्षण केलं आणि तुमचं उभं पीक आहे तर त्यावेळेला काय करायचं, जो आपला पाण्याचा चॅनल असतो, ज्या पाटपाण्याने आपण पाणी देत असतो त्या ठिकाणी जिप्समच्या गोणी तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून पाण्याचा प्रवाह जो जाणार आहे तो जिप्समच्या गोणीमधून पुढे जाईल आणि त्या ठिकाणी जे कॅल्शियमची मात्रा वाढणार आहे आणि सोडियम जो आहे जो तुमच्या पाण्यामध्ये जे अधिक आहे तो तुमच्या जमिनीमध्ये गेल्यानंतर तो त्या मातींच्या कणांशी चिटकणार नाही आणि त्याच्यामुळं जे काही पाणी तुम्ही देणार आहे तो मुळाच्या कक्षेच्या बाहेर जो आहे सोडियम तो जाऊ शकतो. म्हणून जिप्समचा वापर तुम्ही त्या ठिकाणी वेळोवेळी जर केला तर निश्चितच तुम्ही तुमचं पिकाचं उत्पादन जे आहे ते चांगलं घेऊ शकता. दुसरं, तुमच्या पाण्याचा पीएच जो आहे तो जास्त आहे आणि तुमच्या पाण्यामध्ये बायकार्बोनेटचं प्रमाण जास्त आहे. मग अशा वेळेला आपण काय करू शकतो, जे ॲसिडची जी प्रक्रिया आहे ती आपण या ठिकाणी करू शकतो. म्हणजे जसं की फॉस्फरिक ॲसिड हे तुम्ही रेग्युलर वापरत असता शेतकरी बंधूंनो, हे फॉस्फरिक ॲसिड जर वापरलं तर तुमच्या पाण्याचा पीएच किंवा बायकार्बोनेट जरी असेल तरी देखील तुम्ही उत्पादन त्या ठिकाणी चांगलं घेऊ शकता. सल्फ्युरिक ॲसिड असेल, फक्त एवढंच आहे, सल्फ्युरिक ॲसिड वापरताना थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. आता हे कसं कळतं आपल्याला, ज्या वेळेला आपली ड्रीप जी आहे ती चॉकअप होते त्यावेळेला समजायचं की आपल्या पाण्यामध्ये बायकार्बोनेटचं प्रमाण जे आहे ते जास्त प्रमाणामध्ये झालेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला फॉस्फरिक ॲसिडची ट्रीटमेंट आपल्याला वेळोवेळी त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे. ऑर्गॅनिक ॲसिड पण मार्केटमध्ये मिळतात, त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. रेग्युलर जर तुम्ही ह्युमिक ॲसिड असेल, फल्विक ॲसिड असेल, हे ॲसिड जर तुम्ही रेग्युलर वापरत असाल तर निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. जर तुमच्या पाण्यामध्ये बायकार्बोनेटचं प्रमाण जरी देखील जास्त असेल, तुमचं पीएच जरी जास्त असेल तरी देखील या ॲसिडच्या वापरामुळं तुम्ही चांगलं उत्पादन जे आहे ते घेऊ शकता. आता तिसरं याच्यामध्ये एक महत्त्वाचा मुद्दा येतो, तुमचं पाणी खारवट पण आहे आणि शार्पट शार्पट पण आहे, म्हणजे तुमच्या पाण्याचा ई सी सुद्धा जास्त आहे, तुमच्या पाण्याचा पीएच सुद्धा जास्त आहे आणि तुमच्या पाण्यामध्ये जे काही एस ए आरची सारची व्हॅल्यू किंवा सोडियमचं प्रमाण किंवा बायकार्बोनेटचं प्रमाण पण जास्त आहे, म्हणजे अतिशय खराब पाणी आहे तुमचं. त्यावेळेला खूप काळजी घेणं गरजेचं आहे शेतकरी बंधूंनो. यावेळेला आपण काय करू शकतो, लागवड करायच्या पूर्वी जे आपण मशागत करत होतो त्यावेळेला आपण जिप्समचा वापर करायचा, ऑर्गॅनिक फर्टिलायझरचा, सेंद्रिय पदार्थांचा वापर त्या ठिकाणी आपल्याला जास्त करायचा आहे. ग्रीन मॅन्यु मॅन्युरिंगचा वापर आपण त्या ठिकाणी हिरवळीचं खत जे आपण म्हणतो त्याचा वापर आपण त्या ठिकाणी जर जास्त केला तर पुढील लागवडीमध्ये जे आपण पीक घेणार आहे निश्चितच तुमच्या खराब पाण्याचा जो काही प्रादुर्भाव आहे किंवा प्रॉब्लेम आहे तो तुमच्या पुढील जो पीक घेणार आहे त्याच्या उत्पादनावर होणार नाही, कारण की तुम्ही उपाययोजना पूर्वीच त्याची करून ठेवलेली आहे.
दुसरी गोष्ट याच्यामध्ये ज्यांच्याकडे ड्रीप आहे तर ड्रीपचे शेतकरी काय करू शकतात, त्यांना जिप्सम किंवा हिरवळीचे खतं, सेंद्रिय खतं यांचा वापर सुरुवातीला करायचाच आहे, परंतु ज्यावेळेला रेग्युलर पद्धतीने तुम्ही ज्यावेळेला पाणी देता त्यावेळेला त्या ठिकाणी तुम्हाला ॲसिड ट्रीटमेंट देखील करणं गरजेचं आहे, कारण की तुमच्या पाण्याचा ई सी सुद्धा जास्त आहे, पी एच सुद्धा जास्त आहे आणि सारची व्हॅल्यू सुद्धा जास्त आहे, म्हणजे सोडियमचं प्रमाण सुद्धा त्या ठिकाणी जास्त आहे. तर ही एकत्रितरित्या ज्यावेळेला तुम्ही उपाययोजना करणार आहात, निश्चितच शेतकरी बंधूंनो तुमचं पाणी कसंही असू दे, खराब असू दे, तरी देखील तुम्ही चांगल्या पद्धतीचं उत्पादन या ठिकाणी घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो काय असतं, आपली जमीन हलकी पण आहे, भारी पण आहे किंवा मीडियम आहे, जमिनीचे वेगवेगळे प्रकार असतात, परंतु पाणी आपल्याला हे एकमेव असं असतं की आपण रेग्युलर वापरत असतो. जर खराब असेल तर निश्चितच तुमच्या उत्पादनावर, तुमच्या पिकाच्या उत्पादनावर त्याचा परिणाम होणार आहे. मग त्यासाठी तुम्ही पाण्याचं जे नियोजन करताना जर तुमचं पाणी खराब असेल तर एक टप्प्याटप्प्याने तुम्ही पाणी देत चला. एकदम जास्त प्रमाणामध्ये पाणी आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं नाही, कारण की जास्त प्रमाणामध्ये जर पाणी दिलं तर जास्त प्रमाणामध्ये क्षाराचा जो काही थर आहे तो त्या ठिकाणी साचू साचू शकतो आणि निश्चितच आपलं पिकाचं उत्पादन त्या ठिकाणी घटू शकतं. तुम्ही रेज बेड म्हणजे बेडची जी काही उपाययोजना त्या ठिकाणी करू शकता, म्हणजे जर काही शेतकरी आपले भाजीपाला पीक घेत असेल तर तुम्ही रेज बेडवर त्या ठिकाणी भाजीपाला घ्या, मल्चिंगचा वापर करा, ड्रीपचा वापर करा, जेणेकरून अशा काही उपाययोजना जर तुम्ही वेळोवेळी जर केल्या तर निश्चितच खराब पाणी म्हणजे शेतीसाठी लागणारं जे पाणी आहे जरी खराब असलं तरी देखील तुम्ही चांगलं उत्पादन त्या ठिकाणी घेऊ शकता. आपण पाहतोय की काही पिकं जे आहेत की खूप संवेदनशील असतात, जसं की भाजीपाला पिकं असेल, द्राक्ष असेल, बटाटा असेल, कांदा असेल, ही पिकं खराब पाण्यासाठी खूप संवेदनशील आहे. शेतकरी बंधूंनो, आपण खूप खर्च करतो, परंतु पाण्याकडे जर आपण दुर्लक्ष जर केलं ना तर आपण आपलं पिकाचं चांगलं उत्पादन घेऊ नाही शकत. म्हणून शेतकरी बंधूंनो, आपल्याकडं जसं आपण मातीचं आरोग्य बघतो, आपण अन्नद्रव्य व्यवस्थापनाकडे लक्ष देतो, तसंच आपल्याला आपल्या पाण्याचं आरोग्य काय आहे हे देखील माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्याच्या आधारे जसं या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला उपाययोजना सांगितलेल्या आहेत, त्या उपाययोजना जर तुम्ही केला तर निश्चितच तुम्ही तुमच्या पिकाचं उत्पादन जे आहे ते चांगल्या प्रकारे घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर निश्चितच इतर शेतकऱ्यांना शेअर करा, कारण की त्याचा फायदा त्यांना देखील त्यांच्या पीक उत्पादनामध्ये होणार आहे. या व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओच्या आधारे काही कमेंट्स असतील तर आम्हाला जरूर कळवा, जेणेकरून त्या कमेंटवरती आम्ही एखादा अजून व्हिडिओ बनवू शकतो, त्याच्या माहितीचा फायदा जो आहे तो तुम्हाला निश्चितच होणार आहे. आमच्या Agrostarचा यूट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती पीक उत्पादनासाठी आम्ही घेऊन येत असतो आणि त्याचा निश्चितच तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तुमच्या पीक उत्पादनामध्ये, तुमच्या क्वालिटी उत्पादनामध्ये तुम्हाला त्याचा निश्चितच फायदा होईल. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.